रामकृष्ण हरी मी वंदना पाटील नाग भक्तीचा या YouTube चॅनल मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण अतिशय सुंदर आणि नवीन चालीतील भारुड घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राइब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल गळ्यात घेतला विनान बाई मला नाही कुणाची मना गळ्यात घेत लाई ला मला नाही गुणाची म्हणा गळ्यात घेतला विलानबाई मला हो गुणाची हो हो हो। हो। म्हणा दिंडी चालली पण दिंडी चालली पण ढरीला दिंडीत जाण्याचा माझा योग आला दिंडीत जाण्याचा माझा योग गळ्यात घेतला विनान बाई मला नाही गुणाची म्हणा गळ्यात घेतला विनान बाई मला नाही गुणाची म्हणा हो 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 दिंडी चालली पायी पायी दिंडी चालली पायी पायी त्यामध्ये भेटल्या मला संत मुक्ता बाई त्यामध्ये भेटल्या मला संत मुक्ता बाई गळ्यात घेतला विलाल बाई मला नाही गुणाची म्हणा गळ्यात घेतला बाई मला नाही गुणाची म्हणा हो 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 चालली घाई घाई दिंडी चालली घाई घाई दिंडीत भेडल्या मला संत जनाबाई दिंडीत भेडल्या मला संत जनाबाई गळ्यात घेतला विलाल बाई मला नाही कुणाची मना गळ्यात घेतला विलान बाई मला नाही कुणाची म्हणा ताई माई दिंडीत होत्या ताई माई त्यात दिसल्या मला संत सहूबाई त्यात दिसल्या मला संत सहूबाई गळ्यात घेतला बाई मला नाही ना मना गळ्यात घेतला बाई मला नाही म्हणा ना हो हो दिंडीचा झाला देहूला मुक्काम दिंडीचा झाला देहूला मुक्काम कीर्तनात दंग संत तुकाराम कीर्तनात दंग संत तुकाराम गळ्यात घेतला न बाय मला नाही गुणाची म्हणा गळ्यात घेतला न बाय मला नाही गुणाची म्हणा गळ्यात घेतला बाय मला नाही गुणाची म्हणा हो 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 नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिबद्दल मनापासून धन्यवाद